अजून काय गंमत काय माहिती आहे का? आता तुम्ही म्हणाल आत्ता live आली होती, आता टॅरोटचं हे केलं, आज हा का विषय मांडायचा आहे? याला जीवन ऐसे नाव, जीवन ऐसे नाव, याला जीवन ऐसे नाव. अरे अरे माणसा, अरे अरे माणसा, तू आहे असा कसा? अरे अरे माणसा, तू आहे असा कसा? जीवनाच्या गर्दीत, जीवनाच्या गर्दीत स्वतःलाच विसरून जगतोस कसा? जीवनाच्या गर्दीत स्वतःलाच विसरून जगतोस कसा? अरे अरे माणसा, तू असा कसा? जीवन असंच असतं, जीवन असंच असतं. तुमचं आमचं, तुमचं माझं, इतरांचं, प्रत्येकाचं असंच असतं. कसं काय म्हणाल बुवा? तर लक्षात घ्या, आपण सोपं करून सांगूया. प्रत्येक एका व्यक्तीचं जीवन सर्वसाधारण 0 ते 100 वयोगट म्हणूया. 0 ते 100 वयोगटामध्ये प्रत्येक व्यक्तीला एक फेज सामोरी जावं लागतं की त्या फेजमध्ये एक स्पेसिफिक गोष्ट त्याला झिरोवर आणून पोचवते. भले ती मानसिक असेल, आर्थिक असेल, प्रत्येकाच्या लाईफमध्ये ती एक फेज येते. Downfalls, up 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 gets down, up, down, up, down, up होत राहतात आणि यालाच जीवन म्हणतात. तर या जीवनामध्ये अप झाले, हाय पोझिशनला गेलेत म्हणून हुरळून जायचं नाही, गर्व येऊन द्यायचा नाही. आणि डाऊन गेलेत म्हणून तुम्ही डाऊन गेले म्हणून तुम्ही खचून जायचं नाही, नव्यानं उभं राहायचं. बिझनेस बंद पडला, नो इश्यू. नोकरी गेली, नो इश्यू. अरे करता करविता बसलाय, करता करविता बसलाय, तुमची नीतिमत्ता नीट आहे, तुमचा मार्ग सरळ आहे, कोणालाही घाबरायची गरज नाही आहे. हे जीवन असंच असतं.
ह्या जीवनामध्ये तुमची परीक्षा घेतली जाते. आणि गमती काय आहेत माहिती आहे का? जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट नको असते तेव्हा तुम्हाला ती गोष्ट आवर्जून मिळते. बरोबर आहे की नाही? असं कोणाकोणाला एक्सपिरियन्स आलाय मला सांगा. मग ती व्यक्ती असू दे, मग ती वस्तू असू दे, तुम्ही ज्याचा हव्यास धरता, मला ते हवंय, ते तुमच्यापासून बरोबर लांब नेलं जातं. मग ती व्यक्ती असतील, वस्तू असेल, एखादा आनंद असेल, एखादं ड्रीम असेल, कारण तुम्ही त्याचा मग पाठपुरावा करता. बाकीच्या गोष्टींचा फोकस सगळा जातो आणि तुम्ही फक्त आणि फक्त त्या गोष्टीच्या मागं लागता. मग ती गोष्टमधलं अंतर दिसू लागतं आणि मग ती गोष्ट जास्त जास्त लांब जाऊ लागते, लांब जाऊ लागते. असं होतं का तुमच्या बाबतीत? आलाय का एक्सपिरियन्स असा? कसं असतं, जे मिळणार नाही त्याची जास्त असूया असते. म्हणजे आता सपोज एखाद्या व्यक्तीला, तर माझ्या घरात म्हणजे एखाद्या व्यक्तीला विचारलं की तुझ्याकडं सुख तुला कधी मिळेल, तर मी सांगेन जे माझ्याकडं नाही ते सांगणार ना, जे माझ्याकडं आहे ते मी सांगेन का? नाही. मला हे नको, मला ते हवं आहे, मला ते आहे, आता मला पुढचं हवं आहे. बरोबर? नमस्ते सत्यजीत, नमस्ते, शुभ सकाळ. नमस्ते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या जीवनाबद्दल तुम्ही काय बोलू इच्छित आहात? तुम्हीही बोला. कुठून बोलताय आपण? याला जीवन ऐसे नाव, या जीवनाचे नाव तुम्हाला काय मिळाले तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या जीवनात काय चालले? प्रत्येकाच्या जीवनात एक गुपित असतं. प्रत्येकाच्या जीवनात एक गुपित असतं, एक सगळ्यांपासून लपवलेलं सत्य असतं की जे सत्य फक्त आपल्याला आणि आपल्या अंतरात्म्यालाच माहीत असतं. असं एक सत्य असतं, बरोबर ना? या गुपितामध्ये ते गुपित आपण इतरांना सांगावं हे अपेक्षित नसतं, पण तो जो सल आहे, ते जे गुपित आहे, त्यातून आपण जीवनात काहीतरी शिकून त्याच्यामध्ये काहीतरी ॲक्शन घेणं किंवा त्याच्यातून आपल्या जीवनामध्ये एक मोठा बदल घडतो आणि त्यासाठीच आपल्या जीवनाचं म्हणजे आपल्या आगमनाचं कारण असतं, तेच आपल्या जीवनाचं कारण असतं आणि आपल्या जीवनाचं रहस्य तेच असतं. आपण म्हणतो ना, काय जन्माला येऊन उपयोग नाही, असं नसतं. There is no one is there In the world without reason he born, right? Like करा, सबस्क्राईब करा, खूप काही शिकायला मिळणार आहे. आपण लवकरच tarot card reading in Marathi सुरू करत आहोत. So be happy. Positivity तर मी देतच असते, सोबतच तुम्हाला आता टॅरॉट कार्डचंही मार्गदर्शन मिळणार आहे. तुम्हाला आवडेल का? त्यासाठी लाईक, सबस्क्राईब करून ठेवा. आणि माझे बाकीचे तर व्हिडिओ आहेतच, इथून पुढं अजूनही मार्गदर्शन करा. बरेच जण मला सांगतात की तू एवढे छान छान सल्ले देत असतेस, तू छान छान व्हिडिओ घेऊन येत असतेस, बऱ्याच गोष्टी आम्ही शिकत असतो अनुभवातून. तर ह्या सगळ्या अनुभवांचा उपयोग इतरांना व्हावा हा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि माझं एकच देवाला मागणं असतं की ज्या कारणासाठी जन्माला घातलं आहे देवा, ते कारण पूर्ण करून घे. एक एक क्षण माझा सत्कार नेलाव. तर असं जेव्हा ज्यांना ज्यांना वाटतं की माझ्या खरंच जीवनाचं कारण काय असेल, फालतू तर जन्माला नाही आलेलो आपण, there is something reason. आणि तुम्ही स्पेशल आहात हो, तुम्ही स्पेशल आहात. हो हो, जे आत्ता व्हिडिओ बघतायत, जे आत्ता लाईव्ह आहेत, तुम्ही स्पेशल लोक आहात. जे आत्ता लाईव्ह बघतायत ते स्पेशल लोक आहेत जे इथं लाईव्हमध्ये आलेत, कारण माझ्या एनर्जीशी, ह्या जीवात्म्याच्या एनर्जीशी कनेक्ट करणारे जीवात्मे समोर आहेत. ज्यांना ते ते गरजेचं आहे त्यांच्यापर्यंत ते पोहोचवण्यासाठी इथंही सद्बुद्धी दिली जाते आणि तिथं तुम्हालाही सद्बुद्धी दिली जाते की लाईव्हमध्ये यावं. तर लाईव्हमध्ये बऱ्याच वाईट गोष्टी असतात, खूप खूपशा चांगल्या गोष्टी असतात. जयश्री माने आल्या. जयश्री ताई नमस्ते ताई, खूप दिवसांनी आलो आपण, हो की नाही? तर मी लवकरच tarot card reading in Marathi सुरू करत आहे. तुम्हाला इंटरेस्ट आहे का? तुम्हाला आवडेल का मार्गदर्शन घ्यायला टॅरॉट कार्ड रिडिंगचं? तर नक्की कमेंट करा, नक्की सांगा तुम्हाला अजून काय अपेक्षित आहे, की माझी बडबड तुम्हाला आवडत नाही, तसं काय असेल तर तसंही सांगा, काही राहत नाही. अजून तरी म्हणजे तुमच्या कृपया तुम्ही एक एक निसर्ग म्हणा, देव म्हणा, व्यक्ती म्हणा, शेवटी आत्मा हाच परमात्मा, परात्मा हाच आत्मा. माझं एक छोटुकलं चॅनेल आता मोठं व्हायला, म्हणजे छोटं छोटं रोपटं लावलेलं ते आता छान असा तग धरत आहे. आणि याच्यामध्ये माझ्या जीवनाचा मी काहीतरी त्याच्यामध्ये शेअर करू शकते, इच्छित आहे. तो त्याच्यामध्ये मला एक फोन घ्यावा लागेल मला. आपण बोलूया. हां, बोल.